नमस्कार, आमच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आम्ही आलेलो आहोत आमचं ग्रामदैवत असलेल्या खंडोबा मंदिरामध्ये आणि आज या ठिकाणी पार पडत आहे खंडेरायाचा चंपाषष्ठी महोत्सव उत्सव. आणि या चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्त या ठिकाणी आयोजित केलेला आहे भरीत रोडग्याच्या महाप्रसादाचा कार्यक्रम. वहिनी, या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत सगळे ग्रामस्थ आलेले आहेत. हा आहे मंदिराचा मंडप आणि याच्यामध्ये महिला सगळ्या बसलेल्या आहेत.
दादा दादा जरा थोडं. हा आहे प्रसादाचा. इथं काही छोटी मुलं आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. दीदी, कसं वाटतंय?
बरी बोल की अगं.
कसं वाटतंय तुला सांग, काय खातेय तू?
छान छान वाटतंय मला जेवायला पंक्तीला. छान छान वाटतंय पंक्तीला जेवायला.
ही छोटी मुलं आपल्याला दिसत आहेत, महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत भरीत रोडग्याच्या.
बोल की.
ए, कसं वाटतंय सांग, छान वाटतंय?
छान वाटतंय.
हा ना, कसा लागतोय प्रसाद?
मोठ्यांदा बोल. हा, बघ व्हिडिओ केलाय.
प्रसाद कसा लागतोय?
छान छान लागतंय.
छान लागतोय. अरे वा, तू कशाला आली? देवाला नमस्कार करायला आली आहे का प्रसाद खायला आली आहे?
प्रसाद खायला आली म्हणा.
तर ही छोटी मुलं आहेत, मोठ्या उत्साहाने या महाप्रसादाच्या कार्यक्रमामध्ये सामील झालेली आहेत. मला जेवढं कव्हरेज दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतेय. या ठिकाणी ग्रामस्थ आहेत जे महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. हे आहे भरीत, त्याचा प्रसाद देवाला खूप आवडतो. काका जरा तिकडे झाले की इकडे आमच्याकडे दाखवा. तर हे काका आहेत, प्रसाद वाढण्याचं काम करतायत. माझ्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला जो दिसत आहे हा मंदिराचा सजा आहे आणि याचा एक इंटरेस्टिंग इतिहास देखील आहे. ज्यावेळी परकीय आक्रमण झालं होतं त्यावेळी स्वराज्याच्या हिंदू मंदिरांवरती आक्रमण केली जात होती आणि या मंदिरांच्या सुरक्षेसाठी जेव्हा मंदिरांवरती अतिक्र आक्रमण होणार आहे हे समजलं त्यावेळी दीड महिन्यामध्ये हा दगडाचा मोठा सजा बांधला गेला.
आणि ज्यावेळी अफजल खान चालून आला सरैयावरती तेव्हा त्याला असं वाटलं की हे आपलं धर्मस्थान आहे आणि त्यानं बाहेरच पायरीला नमस्कार केला आणि तिथूनच तो परत गेला. अशा पद्धतीने हे मंदिर परकीय आक्रमणापासून वाचला असा इतिहास आपल्याला वाचायला मिळतो. तर आज चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्त या ठिकाणी जो भरीत रोडग्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमामध्ये आपल्याला भरपूर लोक सहभागी झालेले दिसतात, उत्साहाने सहभागी झालेले दिसतात. तर बघूया आपण कव्हरेज करूया. काका थांबा, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल? या इकडे. चंपाषष्ठीच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल आम्हाला? काय आयोजित केला जातो कार्यक्रम हा? हा, कालच या ठिकाणी खंडेराय आणि म्हाळसादेवी यांचा विवाह सोहळा पार पडला आणि काल आजचा चंपाषष्ठीचा दिवस जो देवाला भरीत रोडग्याचा महाप्रसाद केला जातो, प्रसाद केला जातो आणि लोकांसाठी महाप्रसाद असतो.
अय, इथं पण द्या. अय, अय.
या ठिकाणी काही महिला आहेत. इथून पुढे सुरू होतो तो मंदिराचा गाभारा. आतमध्ये नेटवर्क येत नाही, त्यामुळे मला आतमधला तुम्हाला दाखवता नाही येणार आहे, पॉसिबल नाही येते, शक्य नाहीये. या ठिकाणी कार्यक्रम पत्रिका लावलेली आहे. याच्यामध्ये रथोत्सवानिमित्त जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत तर ते कार्यक्रम कधी आहेत त्याबद्दलचं सर्व लिहिलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी दिसतंय. आता हा भरीत रोडग्याचा महाप्रसादचा कार्यक्रम झाल्यानंतर दहा बारा दोन हजार चोवीस मंगळवारी भव्य जागरण गोंधळाची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहेत आणि त्यानंतर श्रींचा रथोत्सव पार पडेल. मोक्षदा एकादशीच्या दिवशी बुधवार दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी श्री पूजन व रथपूजन महंत परमपूज्य श्री महंत शांतिगिरीजी महाराज यांच्या हस्ते हे रथाचं पूजन पार पडणार आहे आणि त्याच्यानंतर श्रींची रथातून मिरवणूक निघेल.
या ठिकाणी दीपमाळ प्रज्वलित केली जाते, ते येत्या दोन दिवसामध्ये केली जाईल आणि ते दिसेल आपल्याला. मी जेवढी कव्हरेज तुम्हाला यात्रेची दाखवता येईल तेवढी दाखवण्याचा प्रयत्न करेल. इथं आहेत आपले काही पत्रकार बंधू, आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करूया, बघूयात आपल्याला ते काय सांगतायत ते. ग्रामस्थांची खूप गर्दी झालेली दिसते आपल्याला महाप्रसादाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि खूप छान व्यवस्था देखील केलेली आहे. देवस्थानच्या वतीने ही सर्व व्यवस्था केलेली दिसते आपल्याला. ओ, आम्हाला एक इंटरव्ह्यू द्या की हो. हे आहेत आपले पत्रकार बंधू.
थांब थांब, परत परत बघू.
नाही थांबा, आम्हाला एक इंटरव्ह्यू द्या तिथं कोपऱ्यामध्ये
मला त्या अगं थांब, मला ते सकाळवाडा आलाय, त्याला एकदा बोलू दे फक्त. किती वेळ चाललंय तुझं लाईव्ह चाललंय?
कव्हरेज लाईव्ह करते म्हणून
किती?
या पटकन. या ठिकाणी वेस्टेज स्टार्ट होण्याची सोय केलेली आहे. अजूनही बरेच ग्रामस्थ या ठिकाणी जोडले जात आहेत. इथे छोटी छोटी मुलं पण बसलेली दिसत आहेत आपल्याला. आपण त्यांच्या जवळ जाऊया. ही छोटी मुलं आहेत, ही छोटी छोटी मुलं आलेली आहेत महाप्रसादासाठी. ही छोटी हाय, ही छोटी मुलं महाप्रसादासाठी आलेली आहेत. प्रसाद घेणार? हा, प्रसादासाठी रांगा बसलेली आहेत. या ठिकाणी लोक बसलेली आहेत अजूनही. या ठिकाणी जेवण चालू झालेली आहेत.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला जाता येत नाही, नेटवर्क नसल्यामुळे तिथलं कव्हरेज आपल्याला दाखवता येत नाहीये. जो मंदिराचा सजा आपल्याला सांगितला मी, ज्याला एक मोठा इतिहास आहे, परकीय आक्रमणाच्या वेळी हा सजा बांधला गेला. हा बाहेरच्या बाजूने कसा आहे तो मी तुम्हाला दाखवतो. इथं केलेली आहे महाप्रसादाची सोय बनवण्याची, इथं ठेवलेला आहे बनवून महाप्रसाद. आणि हे आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार, जे परकीय आक्रमणाच्या वेळी दीड महिन्यामध्ये बांधलं गेलं होतं आणि याला मशिदीसारखा आकार दिला आहे. अशी असं आपल्याला वाचनात मिळतं, जे हिस्ट्री आपण मंदिराची वाचली तर. कारण ज्यावेळी अफजल खान स्वराज्यावरती चालून आला होता त्यावेळी हिंदू मंदिरांवरती आक्रमण करत होता आणि त्याच्यापासून वाचवण्यासाठी या सजाची निर्मिती केली गेली आणि याला मशिदीसारखा आकार दिला गेला. ज्यावेळी या ठिकाणी अफजल खान आला होता त्यावेळी त्यानं दुरूनच पाहिलं की हे जे दिसतंय आपल्याला ते हे आपलंच धर्मस्थळ आहे आणि याच्यावर आपण कसं आक्रमण करायचं. तर त्याने इथं या मंदिराच्या पायरीला नमस्कार केला आणि इथूनच तो पाठी परत परतून गेला होता. अशी असा इतिहास आपल्याला बऱ्याच ठिकाणी वाचायला मिळतो आणि आपल्याला बऱ्याच गोष्टी ठिकाणी या गोष्टी लिहिलेल्या आढळतात. या ठिकाणी आहे यात्रेच्या वेळी जो रथोत्सवाच्या वेळी स्त्रींच्या मिरवणुकीसाठी जे रथ वापरले जातात ते रथ या ठिकाणी आपल्याला दिसतील. याच रथांमधून स्त्रींची मिरवणूक काढली जाते रथोत्सवाच्या वेळी. हा आहे मल्हारी म्हाळसाकांत खंड, हा खंडोबाचा रथ आहे आणि पाठीमागच्या बाजूला आपल्याला दिसत आहे महालक्ष्मीचा रथ आहे हा. आणि हे जे रथ आहेत हे छान आणि सुंदर पद्धतीने सजवले जातात आणि याच्यातून श्रींची मिरवणूक काढली जाते. हा सजा जर आपण पाहिला तर आपल्याला दिसेल की हा जसाचे तसा मुस्लिम धर्मस्थळांप्रमाणे बांधलेला आहे. मशिदीसारखा आकार या सजाला दिला गेलेला आहे, जेणेकरून हिं-, हिंदू मंदिरे जी आहेत ती परकीय आक्रमणापासून वाचवण्यासाठी त्यावेळी त्या लोकांनी त्या काळातील एक ट्रिक वापरली होती, जेणेकरून आपली हिंदू मंदिरं आहेत ती सुरक्षित राहतील.
पुन्हा आपण आतल्या बाजूला आलेलो आहोत. आणखी ग्रामस्थांची महाप्रसाद घेण्याच्या साठी रांगा लागलेल्या चालूच आहे. पुन्हा आपण पाहिलंच की या ठिकाणी महाप्रसाद ठेवलेला आहे ग्रामस्थांच्यासाठी आणि आतमध्ये ग्रामस्थ भोजनाचा आस्वाद घेत आहेत. अजूनही चालूच आहेत महाप्रसादचा कार्यक्रम आणि बराच वेळ चालेल. या ठिकाणी पावती फाडण्याचा कार्यक्रम चालू आहे. जर तुम्हाला देवस्थानासाठी पावती फाडायची असेल तर या ठिकाणी आपण आपली देणगी देऊ शकता, अशी तरतूद केलेली आहे, जेणेकरून मंदिराच्या कार्याला त्याचा हातभार लागेल. हाय श्रींच्या विवाहाच्या निमित्तानं अ, हे सगळी केळीची पानं आणि केळीचे हे लावलेलं लावलेलं दिसतंय आपल्याला सगळ्या गोष्टी. आणि हे जे मंदिर आहे हे श्रींचे मूळ तरटीचं मंदिर आपल्याला उल्लेख आढळतो की हे तरटीचं मंदिर हे मुख्य मंदिर आहे. आतमध्ये नेटवर्क नाहीये, त्याच्यामुळे आपण नाही जाऊ शकत आतमध्ये. हा आहे इथं डॉगी बसलेला.
तुम्ही काय करताय शूटिंग होय?
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
हा, म्हणजे कुठे दाखवतो? हा, होय का?
आई बोलवते की तिकडं काय.
आणि आता आपण जाणार आहोत मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला. कदम साहेब, आम्हाला थोडासा वेळ द्यायचा आहे तुम्ही. हे आहे तरटेश्वराचं मंदिर. इथे आहे नंदी आणि आतमध्ये आहे सुंदर शिवलिंग. या ठिकाणी आपल्याला बोर्ड लिहिलेला दिसतो की श्री मल्हारी म्हाळसाकांत देवस्थान ट्रस्ट मलवडी. या ठिकाणी सगळा खर्च लिहिलेला आहे मंदिराचा, हा कळस. आणि आता आपण पाठीमागच्या बाजूला जातो, ज्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते की घुसळ खांब होता आणि त्या घुसळ खांबाचं नंतर रूपांतर तरटीच्या झाडामध्ये झालं. ज्या पद्धतीनं इतिहास आपण ऐकतो, तरटीचं मंदिर काय आणि तरटीचं जे झाड आहे ते हे या ठिकाणी तरटीचं झाड आपल्याला दिसतं. जोपर्यंत ह्या तरटीच्या झाडाला पालवी फुटत राहील तोपर्यंत इथं देवाचं स्थान आहे असं म्हटलं जातं. तर हे आहे तरटीचं झाड, हे देवाचं मूळ स्थान आहे. आणि घुसळ खांबापासून या तरटीच्या झाडाची निर्मिती झालेली आहे. जोपर्यंत या झाडाला पालवी आहे, जोपर्यंत या झाडाला हिरवपणा आहे, तोपर्यंत इथं देवाचं स्थान आहे. बाजूला पाहिलं तर अजून ग्रामस्थांच्या ग्रामस्थांची जेवणं या बाजूला चालूच आहेत. आणखी महाप्रसादाचा आस्वाद इथं ठिका या ठिकाणी घेत आहेत लोक. छोटी छोटी मुलं आलेली आहेत या ठिकाणी आणखी.
आणि चंपाषष्ठीच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी हा भरीत रोडग्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बऱ्याच वेळेपर्यंत हा महाप्रसादाचा कार्यक्रम चालू राहील आणि ग्रामस्थांची जेवणं चालू राहतील. ही कव्हरेज तुम्हाला मी आज दाखवली आहे आमच्या गावा ग्रामदैवत खंडोबा. चंपाषष्ठी उत्सव कशा पद्धतीने पार पडतोय गावामध्ये. इथं शाळेची मुलं आलेली दिसत आहेत छोटी छोटी, आपण त्यांच्याशी बोलूयात. ए बाळांनो, कुठून आलाय तुम्ही? कुठून आलाय? कुठून आलाय दादा? शाळेत आलाय? कुठल्या शाळेत आलाय? त्र्यंबकराव काळे विद्यालय. अच्छा, महाप्रसाद घेण्यासाठी आलाय. अच्छा, आणि हे कपडे कसे घातले? शाळेतून आलेले आहेत म्हणून का? ही शाळेतून मुलं आलेली आहेत या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी. यानंतर अकरा तारखेला श्रीचा रथोत्सव या ठिकाणी पार पडेल आणि श्रींची रथातून मिरवणूक काढली जाईल संपूर्ण गावामधून. तर ती कव्हरेज मला आपल्याला जेवढी दर्शकांना दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. फार मोठा श्रींचा रथोत्सव या ठिकाणी आयोजित केला जातो. या ठिकाणी श्रींच्या हळदी लागतात आणि नंतर पाली जेजुरीमध्ये विवाह आणि त्याच्यानंतर मिरवणुकाचा कार्यक्रम होतो. पण पहिला मान हा मलवडी गावाचा आहे, अजूनही काही लोकांना माहिती नाहीये. तर या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की खंडोबाचं मुख्य स्थान पाली जेजुरी इतकंच हे महत्वाचं स्थान आहे मलवडी देखील. तरटीचा राजा खंडोबा आपल्याला इथं वरती लिहिलेला दिसत असेल की तरटीचा राजा खंडोबा. आणि हा रथोत्सव या ठिकाणी अकरा तारखेला पार पडेल. अजूनही ग्रामस्थांची रेलचेल आपल्याला या ठिकाणी दिसतीये. या ठिकाणी बांधकामाचं काम चालू होतं. इथं जुन्या खोल्या होत्या अगोदर आणि या ठिकाणी आम्ही शाळेमध्ये देखील येत होतो. जुने वर्ग होते या ठिकाणी आणि आता याचं पुनर् पुनरुज्जीवन करायचं चाललेलं आहे. इथं नवीन खोल्या काढण्याचं काम चालू आहे या ठिकाणी.
हे दुसरं मुख्य द्वार जे आपण पाहिलं दगडाचं ते मुख्य द्वार होतं, पण त्याच्यानंतर हे या बाजूला एक मुख्य द्वार आहे मंदिराचं, मुख्य प्रवेशद्वार आहे, ते आपल्याला दाखवते. बाजूलाच हे सुरुवातीलाच हे दत्त मंदिर आपल्याला दिसतं. हे पण खूप प्राचीन दत्त मंदिर आहे आणि सुंदर लाइटिंग केलेली दिसते आपल्याला मंदिराला इथं. जय मल्हार. आणि या ठिकाणी आहे छोटी छोटी दुकानं, ज्याच्यामधून तुम्ही देवाला वाहण्यासाठी भंडारा, नारळ, नैवेद्य म्हणजे भंडारा, खोबरं किंवा देवीची ओटी भरण्यासाठी लागणारं जे सामान आहे ते घेऊ शकता. इथं श्रीना वाहण्यासाठी छोटे छोटे घोडे आहेत, श्रींच्या छोट्या मूर्त्या आपल्याला दिसतील. आणि ह्या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आजचा हा ब्लॉग आपल्याला कसा वाटला आपण नक्कीच कमेंट करून सांगा. आपण सर्वजण खूप छान प्रतिसाद देत आहात आमच्या यूट्यूब लाईव्हला, त्याबद्दल आपल्या सर्व दर्शकांचं खूप खूप आभार. असाच उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला या रथोत्सवाच्या दिवशी दाखवा. त्या दिवशी देखील आम्ही तुम्हाला अशाच प्रकारे लाईव्हच्या माध्यमातून श्रींचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास घेऊया निरोप. धन्यवाद.